फक्त आठवड्यामधून एक वेळा हा घरगुती स्क्रब नक्की वापरा. त्यामुळे तुमचा चेहरा एवढा जास्त स्वच्छ होईल, टाईट होईल आणि सोबतच glowing होईल की समोरील लोक तुम्हाला विचारतील की तुम्ही पार्लरमध्ये गेला होता का. आणि हो, मुलींसोबतच मुलांसाठी देखील हा उपाय अगदी मॅजिक सारखं काम करतो आणि कोणत्याही स्किन टाईपसाठी आपला हा स्क्रब अगदी 100% सेफ देखील आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक खूप जास्त प्रभावी असा होममेड स्क्रब शेअर करणार आहे आणि हा स्क्रब एवढा जास्त इफेक्टिव्ह आहे की मुलं आणि मुली दोघं देखील याचा वापर करू शकतात आणि सोबतच कोणत्याही स्किन टाईपसाठी आपला हा स्क्रब अगदी योग्य आहे. आणि आठवड्यामधून किमान एकदा तरी स्क्रबिंग करणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण जेव्हा आपण स्क्रब करतो तेव्हा चेहऱ्यावरील डेड स्किन सेल, टॅनिंग, धूळ, माती, ब्लॅकहेड्स आणि सोबतच पिगमेंटेशन हळूहळू कमी होतं. आजकाल मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रकारचे फेस स्क्रब उपलब्ध आहेत, पण त्याच्यामध्ये केमिकल्स असतात. त्यामुळं आपण हा घरी बनवलेला नॅचरल असा स्क्रब तुमच्यासाठी 100% इफेक्टिव्ह आहे आणि सोबतच याचा कोणताही परिणाम तुमच्या स्किनवरती होणार नाही. आणि आपलं स्क्रब वापरल्यामुळे तुम्हाला स्किनवरती खूप सारे फायदेच होतील. चला तर मग हा स्क्रब कसा तयार करायचा ते आपण पाहूयात. बघा, स्क्रब तयार करण्यासाठी एखादी स्वच्छ अशी तुम्ही वाटी घ्या किंवा कोणताही बाउल तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये आपल्याला साधारणतः एक छोटा चमचा फेसवॉश ॲड करायचा आहे. बघा, फेसवॉश तुम्ही कोणताही घेऊ शकता, जो तुम्ही डेलीमध्ये यूज करताना तो फेसवॉश जरी तुम्ही घेतला ना तरी देखील काहीच प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर आता आपल्याला साधारणतः एक चमचा एवढी कॉफी पावडर याच्यामध्ये ॲड करायची आहे. आता कॉफी पावडरमध्ये तुम्ही कोणत्याही ब्रँडची कॉफी पावडर घेतली ना तरी देखील चालेल, फक्त आपल्याला इथं कॉफी पावडर घ्यायची आहे. आता त्यानंतर कॉफी पावडरचा एक योग्य असा वापर आपल्याला याच्यामध्ये करायचा आहे. आणि नंतरचा जो घटक आहे ना ते म्हणजे हळदी. अगदी चिमूटभर एवढी हळद तुम्हाला याच्यामध्ये टाकायची आहे. आणि जर तुम्हाला हळद सूट वगैरे करत नसेल ना तर तुम्ही ती स्किप केली तरी देखील चालू शकतं. त्यानंतर आपल्याला साधारणतः एक चमचा एवढं ॲलोवेरा जेल याच्यामध्ये ॲड करायचे. याच्यामुळे काय होतं तर आपल्या स्किनला मॉइश्चराईज ठेवण्याचं काम करतं आणि सोबतच स्किन ड्राय वगैरे अजिबात होत नाही. आता बघा, हे झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये साधारणतः 1 ते अर्धा चमचा एवढी साखर ॲड करायची. तुम्हाला थोडंसं ऐकायला वेगळं वाटेल, पण साखर आपल्या स्किनसाठी खूप जास्त महत्त्वाची आहे आणि याच्यामध्ये आपल्या स्किनला नॅचरल असं स्क्रबिंग करण्याच्या प्रॉपर्टीज असतात. आता हे सगळं काही मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि हे जे मिश्रण आहे ना ते जास्त वेळ अजिबात ठेवायचं नाही. लगेचच आपल्याला चेहऱ्यावरती किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचंय ना त्या ठिकाणी अप्लाय करायचं, नाहीतर काय होतं याच्यामध्ये टाकलेली जी साखर आहे ना ती हळूहळू वितळते आणि त्यामुळे आपला स्क्रब ना एकदम पातळ होऊन जातो. आणि बघा, जेव्हा तुम्ही हे मिक्स कराल ना तेव्हा तुम्हाला कन्सिस्टन्सी जर योग्य वाटली नाही तर याच्यामध्ये 2 ते 3 थेंब तुम्ही रोज वॉटरचे देखील ॲड करू शकता.
आता स्क्रब बनवून आपला रेडी झालाय. आता हा कसा वापरायचा ते आपण पाहूया. सगळ्यात अगोदर आपला जो काही स्क्रब आहे तो चेहऱ्यावरती किंवा हातावरती, मानेवरती अप्लाय करून घ्यायचा आणि त्यानंतर 5 ते 10 मिनिटं हलक्या हाताने मसाज करायचा. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे हातावरती अप्लाय करून दाखवणारच आहे. फक्त लक्षात ठेवायचं, अगदी जोरजोरात स्क्रबिंग वगैरे करायचं नाही, त्यामुळे तुमच्या स्किनला प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि त्यानंतर अगदी साध्या पाण्याने तुमचे चेहरा, हात किंवा मान स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि टॉवेलने अगदी हलक्या हाताने कोरडं करून घ्यायचं. बघा, कॉफीमुळे स्किन ब्राईट दिसते आणि साखरेमुळे तुमची डेड स्किन सेल्स रिमूव्ह होतात आणि तुमचा चेहरा अगदी सॉफ्ट आणि ग्लोईंग दिसतो. जर तुम्ही हे आठवड्यातून फक्त एकदा वापरलं ना तर तुमची स्किन खूप जास्त फ्रेश, ब्राईट आणि क्लीन दिसेल. बघा मित्रांनो, मी इथं तुम्हाला हातावरती अप्लाय करून दाखवलेलं आहे. अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या स्किनवरती कुठेही हे स्क्रब अप्लाय करू शकता आणि त्याचा तुम्हाला अप्रतिम असा रिझल्ट देखील भेटेल. चला तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बघा, रिझल्ट तुमच्या अगदी समोरच आहे. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेमेडीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि तुमची स्किनची देखील नक्कीच काळजी घ्या. Bye bye, take care.